ठरलं तर मग या मालिकेच्या जबरदस्त येणाऱ्या एपिसोडमध्ये आता ज्या वेळेला सुभेदारांनी अर्जुन सायलीला प्रवेश नाकारलाय त्यावेळेला कल्पनाने कसली धमाल केली आणि आत्तापर्यंत कल्पनाची सगळी कुकारस्थानं धुवून गेलेली आहेत. ज्या वेळेला तिने आता अर्जुन सायलीला न्यायला कुसुमच्या घरी आले. हो, पण कल्पनाला ही उपरती कशी झाली किंवा कल्पनाला प्रियाबद्दलचं खूप मोठं सत्य कसं समजलंय? रात्रीच्या अंधारात नालायक प्रियाच्या कारस्थानांचा पडदा प्रतिमासमोर असा काही फाश झालाय की सायलीच खरी या घरची सून होण्याच्या लायकीची आहे आणि जर तन्वीसोबत लग्न झालं असतं तर आपल्या आयु अर्जुनचं आयुष्य कसं बरबाद झालं असतं हे सगळं सगळं प्रतिमाला समजलंय. त्यासाठी प्रतिमाला सत्य दाखवण्यासाठी जणू प्रत्यक्षात देवी आई समोर आली. सायली अर्जुनला बाहेर काढल्यावरती प्रतिमा कल्पनाच्या समोर असं काय सत्य आलंय, कल्पनाला या सगळ्यामध्ये असं काय समजलंय, देवी आईने कल्पनाला काय दृष्टांत दिलाय की प्रिया हे खोटी तन्वी आहे हे समजलंय. आणि त्यानंतर कल्पनाने देवी आईचीच प्रत्यक्षात माफी मागत अर्जुन सायलीला आणण्यासाठी गेल्यावरती कसा ड्रामॅटिकल सगळं प्रकार घडलाय सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहूया. अर्धसत्य कल्पनाला कळलंय की सायली म्हणजे प्रिया तन्वी नाही, पण अर्धसत्य समजण्यासाठी आता एक जबरदस्त घटना कशी घडणार आहे सगळं या व्हिडिओमध्ये पाहू. अर्जुन लग्न करून खूप मोठ्या आशेने घरी आलेला असतो. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता आपली फॅमिली आपल्याला घरात प्रवेश नाकारेल इथपर्यंत त्याने कधी विचारच केलेला नसतो आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये आता अर्जुन येतो आणि चला सायली आपण आपल्या घरी करायचं आहे असं म्हणत असतानाच इकडे आता प्रताप, पूर्णाजी सगळेच जण आता अर्जुनला सांगतात की सायलीला आम्ही या घरातला प्रवेश नाकारलाय. असं म्हटल्यावरती सायलीला प्रवेश नाकारलाय तर ज्या घरात माझ्या सायलीला प्रवेश नाही त्या घरामध्ये अजिबात मला थांबायचं नाहीये. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आम्ही इथे थांबणार नाही. सायली सांगत असते, ऐका ना अर्जुन सर, असं नका करू, आपण या घरामध्ये अशा पद्धतीने नाही जाऊ शकत, तुम्ही तरी इकडे राहा. अर्जुन म्हणतो नाही, आत्तापर्यंत मी या खूप अत्याचार सहन केला आणि मी तुझ्यावरती आता खूप अत्याचार सुद्धा केलेला आहे, पण नाही, यापुढे नाही, यापुढे आता काहीही झालं तरीसुद्धा मी तुझ्यावरती कोणत्याही प्रकारचा अन्याय अत्याचार सहन करणार नाही, ना कुणाला करू देणार. आपण आता इथून निघून जायचं असं म्हणत अर्जुन आणि सायली दोघं जण बाहेर पडतात. बाहेर तर दोघं जण पडतात, पण दोघांकडे सध्या आता राहण्यासाठी घर तर अजिबात नाहीये. मग आता त्याच वेळेला कुसुम आणि मधुभाऊ या दोघांच्या मदतीला धावून येतात आणि दोघं मधुभाऊ सांगतात काही झालं तरी हा बाप अजून जिवंत आहे, चल आपल्या. कुसुमताई सांगते, काय झालं, तुझ्या श्रीमंत माहे सासरनी जरी तुझी साथ सोडली असली तरी तुझं गरीब माहेर आणि अर्जुनचं गरीब सासर इथे अजूनही आहे, त्यामुळे कोणत्याही प्रकारची काळजी करू नका, तुम्ही आमच्या घरी चला. हां, म्हणजे अर्जुन सरांना थोडा प्रॉब्लेम होऊ शकतो, पण तरीसुद्धा तरीसुद्धा तुम्ही माझ्या घरी चला, असं म्हणत कुसुम त्या तिघांनाही दोघांनाही आणि मधुभाऊंना घेऊन घरी निघून जाते. आता अर्जुन घरी तर येत, पण अर्जुनला कुसुमच्या घरी आता खूप प्रॉब्लेम होत असतो. इकडे आता कुसुम विचार करत असते, काय ग सायली, कसं अर्जुनला इकडे जमणार? सायली म्हणते, काळजी करू नको कुसुमताई, मी या सगळ्यामध्ये ना अर्जुन सरांना त्यांचा हक्क जोपर्यंत मिळवू देत नाहीये ना तोपर्यंत मी गप्प बसणार नाही आणि मला माझ्या देवावरती श्रद्धा आहे. या प्रियाने जरी सुभेदारांचे डोळे भर म्हणजे कान भरले असते ना तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये आता हार मानणार नाही, काही झालं तरी लढणार, असं म्हणत सायलीचा विश्वास. तोपर्यंत आता घरच्यांनी मिळून घेतलेला निर्णय कुठेतरी कल्पनाला खटकत असतो, कारण सगळ्यात जास्त कल्पना आपल्या तीन मुलांपैकी अर्जुनवरती जास्त प्रेम करत असते आणि आता कुठेतरी तिला अर्जुन या घरात नाही याचं खूप वाईट वाटत असतं आणि त्यामुळे ती आता जरी आल्यावरती सगळ्यांच्या इच्छेविरुद्ध गेलेली नसते, पण तिचा मनाचा कोपरा तिला खात असतो आणि ती ज्यावेळेला बॅग अनपॅक करत असते त्यावेळेला तिला सतत टोचणी लागलेली असते आणि ती आता इकडे प्रतापला सांगते, अर्जुन या घरात नाहीये, त्या मुलीसाठी आपण अर्जुनला बाहेर काढलं हे योग्य केलंय का? मला तुम्हीच सांगा की या सगळ्यामध्ये अर्जुनला बाहेर काढणं हा निर्णय योग्य होता? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच प्रताप म्हणतो, हे बघ, अजूनही तू कसला विचार करती आहेस, आता तू कसलाही विचार करू नकोस. हे सगळं जे काही घडलंय ना त्या गोष्टीमध्ये अर्जुनची पण चुकी आहे. जर अर्जुनने साथ दिली त्या मुलीची नसती तर कदाचित या सगळ्यामध्ये हे घडलं नसतं. प्रतिमा आता कल्पना सांगायला लागते, मला काय वाटतं माहिती आहे का, आपण या सगळ्यामध्ये पुन्हा पुन्हा आता अर्जुनला दोष देणं बंद करूया, कारण कितीही काही झालं तरीसुद्धा अर्जुनला दोष देण्यापेक्षा आपण या सगळ्यामध्ये ना परिस्थिती पण कशी होती ते बघूया. प्रताप म्हणतो, हे बघ, काहीही झालं ना तरीसुद्धा तरीसुद्धा या सगळ्यामध्ये अर्जुन या घरात येणार नाही. आता कल्पनाचं कुणीच ऐकत नस. मग दुसऱ्या दिवशी कल्पना या सगळ्यामध्ये निघालेली असते, ते म्हणजे आता इकडे देवळामध्ये देवळामध्ये ज्या वेळेला कल्पना निघते त्यावेळेला कल्पना आता देवाच्या इथे येते, तिचा आशीर्वाद घेते. आशीर्वाद घेतल्यानंतर मग मात्र आता कल्पना ज्यावेळेला बाहेर पडणार तेव्हा तिला जोगतीण गाठते आणि काय ग पोरी, बऱ्याच दिवसांनी आलीस आणि आज तुझी सून नाही सोबत आली. ज्या वेळेला ती नेहमी जेव्हा आता इथे यायची त्यावेळेला प्रत्येक वेळेला तिच्यासोबत दरवेळेला आता सायली आलेली असायची. त्यामुळे ती आता कल्पना म्हणते, नाही, माझी सून ती आता नाही आहे. यावरती आता लगेचच जोगतीण म्हणते, का गं, तुझ्या सुनेने काही घटस्फोट घेतला की काय? यावरती आता इकडे कल्पना सांगते, नाही, ती ना तिचं त्या माझ्या मुलासोबतच आहे, पण ती माझ्या मुलासोबत असली तरी माझी सून नाही आहे. यावरती आता इकडे जोगतीण म्हणते, कधी कधी आया आहेत ना त्या अशीच चूक करतात आणि या सगळ्यामुळे ना परिणाम त्यांनाच भोगायला लागतात. तू ज्या मुलीसोबत तुझ्या मुलाचं लग्न करण्यासाठी आतुर झाली आहेस, पण ती त्या सगळ्यामध्ये आता काहीही झालं ना तरीसुद्धा जे नियती करते तेच योग्य असतं. ही गोष्ट कधीही आपण म्हणतो ना तशी गोष्ट जेव्हा होत नाही तेव्हा नेहमी उलटा विचार करायचा की हे घडलं नसतं तर कदाचित या गोष्टी विचित्र झाल्या असत्या. हा तू विचार कधी केलाच नाहीस, कारण तू तू एकाच दृष्टीने बाकी सगळ्यांच्या सारखाच विचार करती आहेस आणि म्हणून म्हणून या सगळ्यामध्ये तू सुद्धा त्यांच्यासोबत प्रवाहासोबत वाहत चाललेली आहेस. तू तशी नाही आहेस आणि म्हणून तू या सगळ्यामध्ये जरा पुन्हा माझ्या या गोष्टींचा विचार कर आणि मी जे काही सांगते आहे ना त्या गोष्टीचा विचार कर. असं म्हटल्यावरती आता कल्पना विचार कर, पुन्हा देवळात येते. देवी आई, खरंच माझं काही चुकलं का? सायलीला नाकारून मी चूक केले का? नाही नाही, काहीतरी चुकतंय माझं, तू मला कौल दे. आणि देवी आई तिला कौल देते की हो, तुझं चुकलंय. कल्पना अस्वस्थ मनाने घरी येते. घरी आल्यावरती तिचं मन तिला चैन पडू देत नसतं आणि त्यानंतर मग मात्र आता कल्पना एकदम उदास होते आणि ठरवते, नाही नाही, काहीही झालं तरी मी त्या जोगतिणीला जाऊन भेटू का, पुन्हा तिला विचारू का, सायली या घरात येण्यानेच घराचं भलं होणार आहे का? कारण मला सुद्धा सायलीचा हा एक जर हे सोडला की तिने कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केले तर हिच्यामध्ये आता हे करण्यासारखं आहे तरी काय? त्यामुळे मला त्या जोगतिणीला पुन्हा एकदा भेटून तिला विचारायलाच पाहिजे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच कल्पना खाली येते. खाली आल्यावरती प्रताप तिला म्हणतो, कल्पना तू कुठे चाललेली आहेस? यावरती कल्पना म्हणते, काही नाही, मला ना मला या सगळ्यामध्ये आता मंदिरात जायचं आहे. प्रताप म्हणतो, हे बघ कल्पना, मी तुला एक गोष्ट सांगू का? तू ना मला असं वाटते की अर्जुनच्या जाण्याचं जरा जास्तच लावून घेतलेलं आहेस, तू कुठेही जाणार नाहीस. यावरती कल्पना म्हणते, नाही हो, मी काही अर्जुनला भेटायला वगैरे चाललेली नाही आहे, कारण या सगळ्यामध्ये आता मी फक्त देवळात चालले. पण प्रतापला डाऊट असतो की कल्पना नक्कीच नक्कीच आता चाललेली आहे अर्जुनला भेटायला. त्यावरती अस्मिता म्हणते, बघो मम्मा, घरच्या सगळ्यांनी त्याला आता एकदम डावलून टाकले, तू तिकडे जाऊन हे करू नकोस. आता खरं तर कल्पनाच्या मनामध्ये अर्जुनला भेटायला जाण्याचा विचारच नसतो, पण हे दोघं जण बोलल्यामुळे मग कल्पनाच्या मनात कुठेतरी हा सुप्त विचार येतो. ती तिकडून बाहेर पड रात्रीच्या वेळेला ती देवळात येते. जोगतीण म्हणते, मला माहिती होतं की तू येशीलच, कारण या सगळ्यामध्ये तू मनाने साफ आहेस आणि तुझं तुझ्या मुलावरती प्रेम आहे. मी तुला तेच सांगते, तुझ्या मुलाला आणि सुनेला सन्मानाने घेऊन ये. यावरती कल्पना म्हणते, हे कधीच शक्य नाही आहे, कारण मी जरी त्यांना घेऊन आलं तरी घरचे इतके चिडलेत ना की ते त्यांना कधीही एक्सेप्टच करणार नाहीत. यावरती जोगतीण सांगते, मग आई म्हणून तुझं कर्तव्य काय आहे? आई म्हणून मुलाच्या पाठीशी ठाम उभं राहत त्याच्या प्रत्येक गोष्टीमध्ये त्याला सपोर्ट करणं, त्याला प्रत्येक गोष्टीमध्ये हे करणं हे आईचं काम आहे ना. तू जगाशी लढ, आपल्या मुलासाठी तू जगाशी लढायला तयार हो, असं म्हटल्यावरती आता इकडे कल्पना पेटून उठते आणि कल्पना विचार करते, ठीक आहे मी सुरुवात तर करू शकते. आणि चक्क कल्पनाची पावलं आता कुसुमच्या घराच्या दिशेने वळतात, कारण तिला माहिती असतं की इथून गेल्यावरती अर्जुन दुसरं कुठे सध्या तरी जाऊ शकणार नाही, स्वतःच्या हिमतीवरती बाकी करेल, पण सध्या तरी तो कुसुमकडेच गेला. इकडे तोपर्यंत सायली अर्जुनला सांगत असते, अर्जुन सर मला माहिती आहे की या घरामध्ये तुम्हाला जरा अनकम्फर्टेबल आहे, हे घर तुम्हाला अजिबात हे नाही आहे, पण तरीसुद्धा मला माहिती आहे की तुम्ही या घरामध्ये ॲडजस्ट मनाच्या विरुद्ध करताय, म्हणून मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छिते की या सगळ्यामध्ये तुम्ही जे काही करताय ना त्यात मी तुमच्या सोबत आहे आणि मी तुम्हाला कधीही एकटं पडू देणार नाही आहे. आणि हे माझं वचन आहे तुम्हाला की काही झालं तरी तुम्हाला आपल्या घरात मी परत घेऊन जाईल. माझ्यामुळे तुम्ही घर सोडलेत ना, तर माझ्यामुळे जे घर तुम्ही सोडलेलं आहेत ते घर मी तुम्हाला पुन्हा मिळवून देणार म्हणजे देणारच, असं म्हणत मग मात्र आता इकडे सायली अर्जुनला बोलत असतानाच त्याच वेळेला इकडे आता कल्पना तिथे येते आणि सायली तथास्तु, तुझं बोलणं खरं होऊ दे. आता कल्पनाला समोर बघितल्यावरती सगळ्यांनाच धक्का बसतो, सायलीला तर अजून धक्का बसतो आणि सायली आता बोलायला लागते, आई आई तुम्ही इथे आलात, असं म्हणत आता मात्र ती लगेचच लगेचच या सगळ्यामध्ये आता विचारायला लागते आणि आता ती सांगायला लागते, तुम्ही इथे. सायलीला जीवापाड आनंद झालेला असतो आणि सायली या सगळ्यामध्ये खूपच खुश होते आणि सायली सायली सग लगेचच आता कल्पनाला पाहायला लागते. कल्पना समोर येते आणि ती सांगायला लागते, काय म्हणजे तुम्ही सगळ्यांनी कितीही माझ्यावरती हे केलं ना तरी एक आई एक आई आपल्या मुलांसाठी काय करू शकते ना याचं मूर्तिमंत उदाहरण आज मला बनायचं आहे. खरं सांगू का तर मला तू ज्या वेळेला इथे आलीस ना त्याच वेळेला मला तू खूप आवडली होतीस, पण त्यानंतर आता जे काही घडत गेलं त्या सगळ्यामध्ये या गोष्टी अशा होत गेल्या ना की मला मला फक्त आणि फक्त तुझ्याबद्दल वाईटच दाखवण्यात आलं, वाईटच भरवण्यात आलं. तन्वीने जी अशी काही माझ्यावरती भुरळ टाकली ना त्यामुळे त्यामुळे मी पूर्णपणे हादरून गेले. आणि खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये आता मला मला स्वतःचीच लाज वाटते की मी या सगळ्यामध्ये तुला सपोर्ट नाही केला. यावरती सायली सांगते, नाही आई, खरं सांगू का तर मला फक्त तुमच्याकडूनच अपेक्षा होती, कारण माझं पहिल्या वेळेला जेव्हा लग्न झालं तेव्हासुद्धा तुम्हीच मला सपोर्ट केला होता आणि तुम्हीच मला पहिल्यांदा त्या घरामध्ये हक्काचं स्थान दिलं होतं आणि आजसुद्धा तुम्हीच त्या आहात ज्यांनी मला हक्काचं स्थान या घरात दिलेलं आहे. मला खात्री होती की बाकी कुणीही बाकी कुणीही माझ्या विरोधात जरी आता हे केलं असलं तरीसुद्धा तुम्ही तुम्ही मला हक्काचं स्थान देणार म्हणजे देणार. असं म्हटल्यावरती आता इकडे कल्पना सांगते, सायली हा प्रवास सोपा नाही आहे. जरी मी तुम्हाला दोघांना एक्सेप्ट केलेलं असलं तरीसुद्धा मला नाही वाटत की बाकी घरचे तुम्हाला एक्सेप्ट करतील आणि त्यामुळे त्यामुळे मला जराशी भीती वाटते की या सगळ्यामध्ये जर का आता घरच्यांनी एक्सेप्ट नाही केलं तर. सायली सांगते, मी हार मानणार नाही आहे. आज तुमचं मन मी जिंकले, पण एक एक करत मी सगळ्यांची मनं जिंकणार. कल्पना सांगते, तुझा हाच आत्मविश्वास मला खूप आवडतो बाळा. आज आता काळजी करू नकोस, मी तुझ्यासोबत आहे. अर्जुन अर्जुन मला माफ कर. कधी काळी तुझ्या मनातलं तुला न बोलता मला समजणारी ही तुझी आई आज तुझं मन तुझं समजू शकली नाही. अर्जुन म्हणतो, नाही मम्मा, मला खात्री होती की काहीही झालं तरीसुद्धा तूच एकमेव अशी आहेस की जी माझं मन समजू शकशील आणि तू मला न बोलता सपोर्ट करशील. मी जरीही चुकलो ना तरी तू माझा कान पिरगळशील, पण माझ्याशी अबोला धरू शकणार नाहीस. असं म्हटल्यावर ती कल्पना म्हणते, मी तुमच्यासोबत आहे, पण तुम्हाला एक एक करत सगळ्यांची मनं जिंकायला लागतील आणि तोपर्यंत कुसुमताई तुम्ही माझ्या या मुलांचा स्वीकार करा, माझ्या या मुलांना तुम्ही सांभाळा. मी माझी ही दोन्ही मुलं तुमच्या हवाली करते आहे आणि मला खात्री आहे की तुम्ही माझ्यासारखं या दोघांवरती पण जीव लावाल आणि दोघांनाही सांभाळाल. म्हणून मी माझ्या दोन्ही मुलांना तुमच्याकडे ठेवते तोपर्यंत जोपर्यंत बाकी सगळ्या घरच्यांना मी सायलीच या घरासाठी कशी योग्य मुलगी आहे हे दाखवून देत नाहीये तोपर्यंत मात्र आता मी या सगळ्यामध्ये आता माझ्या सायलीला आणि अर्जुनला इथे ठेवते. पण हे सगळं करत असताना मला काही गोष्टी समजल्यात प्रियाबद्दल. कारण ना तन्वी तन्वी ही कितीही चांगुलपणाचा आ म्हणत असती ना तरी नंतर तिने घरात येऊन जे काही केलं ते तुम्हाला माहीत नाहीये असं म्हणत कल्पना फ्लॅशबॅकमध्ये जात सगळा प्रकार सांगायला लागते. आणि कल्पना सांगते, ज्या वेळेला घरी आम्ही आलो ना त्याच वेळेला तन्वीनेच हे सगळं कारस्थान केलेलं आहे तुम्हाला घरात न घेण्यासाठी, कारण कुणाच्याही डोक्यामध्ये ही गोष्ट नव्हती की तुम्हाला घरात घ्यायचं नाही, पण तिने तिने पूर्णाजीच्या डोक्यामध्ये भरवलं की पूर्णाई तू आता असं काही करू नकोस, माझ्यावरचा राग काढत तू अर्जुनला आणि सायलीला घराबाहेर काढू नकोस. मग पूर्णाईंच्या डोक्यात हे आलं की हे सगळं आपण करावं. समजतंय तुला? म्हणजे मला आता या वेळेला असं समजलं की या सगळ्यामध्ये या सगळ्यामध्ये हिने असा पद्धतीने खेळी खेळली.
जर ही अशी खेळी खेळू शकते तर ही काहीही करू शकते, ही गोष्ट मला चांगली समजलेली आहे आणि म्हणून म्हणून या सगळ्यामध्ये आता मी तुझा सपोर्ट करते आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे सायली सांगते, आई मला प्रिया मी आधीपासून ओळखते. यावरती मग मात्र आता इकडे लगेचच कुसुम सांगते, तुम्हाला माहीत नाही आहे जे काही आता ती करते ना ते सगळं ते सगळं फक्त एक दिखावा असतो आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये तिच्या या दिखाव्याला आपण भुलता कामा नये. यावरती मग आता अर्जुन सांगतो, मम्मा मला दुनियाशी लढण्याचं बळ मिळेल जेव्हा तू माझ्या पाठीशी आहेस. यावरती विमल कुसुम सांगायला लागते, हो खरं सांगायचं तर तुम्ही आज इकडे आलात ना त्यामुळे खरंच आम्ही भरून पावलो. म्हणजे या सगळ्यामध्ये आम्हाला इतका हुरूप मिळाला ना त्यामुळे आम्ही आता खूपच आहे आहोत, तुमचे आभारी आहोत की तुम्ही आम्हाला सपोर्ट दिलात. यावरती आता इकडे सगळं ठरलेलं असतं. सध्या तरी अर्जुन आणि सायली काही घरी जाणार नाही आहेत, पण पण आता कल्पना त्यांना एक्सेप्ट केलेलं आहे. कल्पना त्यांना इथेच ठेवून घरच्यांची मतं बदलत मग आता अर्जुन सायलीला घरी कसं नेणार, या सगळ्यामध्ये कल्पनाने आता नक्की काय केलेलं आहे हे सगळं येणाऱ्या भागामध्ये पाहायला मिळणार.